आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की संघटनेचं नाव झालं तरच आपलं नाव होतं आणि आपलं नाव झालं तरच आपल्याकडून लोकांची समाजसेवा होती. तर प्रत्येक कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवा की आपला आवाज बुलंद झाला तरच लोकांचं आपण काम करू शकतो आणि त्यासाठी आपल्याला वेळेचं बंधन आणि वेळेला महत्त्व द्या, तरच आपली पुढील कामं होत्यात. आणि तुम्हाला वेळेचं महत्त्व कळालं तरच तुमच्या तुमच्या भविष्यात तुमचा कुठलाही कार्यक्रम असू द्या, कुठलाही प्रश्न असतो ते मार्गी लागतो. तर त्यासाठी आपल्या इंडियन दलित सेनेच्या सोलापूर शहराचे अध्यक्ष नूतन युवराज मुळमाने यांना पुढील त्यांच्या कार्यात संस्थापक या नात्याने मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.
युवराज मुळमाने, इंडियन दलित सेनेचा तसा मी माझा मी माजी अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, परंतु मधल्या काळामध्ये इतरांना संधी मिळावी म्हणून मी ती जागा रिक्त केली होती. परंतु पुन्हा एकदा या शहराच्या इंडियन दलित सेनेच्या या शाखेच्या पदावर पुन्हा एकदा अध्यक्ष म्हणून माझी निवड केली. त्याबद्दल सर्वप्रथम मी इंडियन दलित सेना संस्थापक देवीदास दुपारगुडे व शहराचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव यांचा मी या ठिकाणी सर्वांचा मी आभारी आहे. आणि या ऋणातून मुक्त होण्यासाठी हा समाजामध्ये दलित सेनेच्या माध्यमातून काम करणं खूप गरजेचं आहे. आणि इंडियन दलित सेना ही ह्या सोलापूर शहरामध्ये नावारूपाला निश्चितपणे आणेल आणि जे काय आपल्या कार्यकर्त्यांच्या ठोस समस्या आहेत, कार्यकर्त्यांच्या समस्या आहेत, समाजांचे स त्यांच्या माध्यमातून जे काय समाजाच्या समस्या आहेत त्या देखील मी सोडविण्याचा प्रयत्न करेन. सर्व कार्यकर्त्यांना मी जे काय आहे त्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या सोबतीने काम करून जे आहे ते मी इंडियन दलित सेनेचं काम प्रामाणिकपणे पार पाडेल अशी मी आज या ठिकाणी सर्वांना ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा आपण मला या ठिकाणी घेत संधी दिला त्याबद्दल मी या संघटनेचे संस्थापक व सर्व पदाधिकारी.
आपण इंडियन दलित सेनामध्ये किती वर्ष झालं काम केलेलं आहे?
मी इंडियन दलित सेनेमध्ये तसं पाहिल्यास गेल्या मला वाटतं पाच सहा सहा सात वर्षापासून मी इंडियन दलित सेनेमध्ये आहे आणि पाच सात वर्षापासून मी इंडियन दलित सेनेचं काम करत असताना की सोलापूर सोलापूर शहरातील काही विशिष्ट भागामध्ये अतिशय अडचणीचा म्हणजे हातवाळ भागामध्ये अतिशय अडचण आहे, पाणी येत नाही, रस्ते नाही, ड्रेनेज नाही, वेळेवर नाही, टँकर नाही, अशा पद्धतीच्या आंदोलनामध्ये देखील आम्ही आंदोलन केलं आणि ते देखील मार्ग प्रामुख्यानं सोडवण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये बहुतांशी यश मिळालेलं आहे.
आज तुम्हाला इंडियन दलित सेनामध्ये शहराचा अध्यक्षपदी निवड झालेला आहे. आता तुम्ही इंडियन दलित सेनाच्या इंडियन दलित सेनाचे शाखा अध्यक्ष एकही.
मी भविष्यामध्ये काम करत असताना संघटनेमध्ये संघटनेचा शाखा विस्तार होणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून ह्या संघटनेची शाखा विस्तार करण्यासाठी सोलापूर शहरामध्ये वार्डा वार्डामध्ये शाखा उद्घाटन करणे, कार्यकर्ते जमविणे, त्यांना संघटनेचं महत्त्व समजून सांगणे अशा पद्धतीचा कार्यक्रम व एक अभियान आम्ही या ठिकाणी संघटनेच्या वतीनं राबव राबविणार आहोत आणि या माध्यमातूनच कार्यकर्त्यांचा संच व संघटनेची शाखा वाढविणार आहोत. यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. मी भविष्यामध्ये काम करत असताना संघटनेमध्ये संघटनेचा शाखा विस्तार होणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून ह्या संघटनेची शाखा विस्तार करण्यासाठी सोलापूर शहरामध्ये वार्डा वार्डामध्ये शाखा उद्घाटन करणे, कार्यकर्ते जमविणे, त्यांना संघटनेचं महत्त्व समजून सांगणे अशा पद्धतीचा कार्यक्रम व एक अभियान आम्ही या ठिकाणी संघटनेच्या वतीनं राबव राबविणार आहोत आणि या माध्यमातूनच कार्यकर्त्यांचा संच व संघटनेची शाखा वाढविणार आहोत. यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
यांची आज इंडियन दलित सेनेच्या शहर अध्यक्षपदी निवड झाली. सर्वांना आनंद वाटला या गोष्टीचा. तर इंडियन दलित सेना कशी पुढे जावी आणि कसं वाढवावी हे युवराज मानेंना चांगलं माहीत आहे. यापूर्वी बी त्यांनी हे काम केलेलं आहे. तर माझी युवराज माने मुळमानेंना ही विनंती आहे की इंडियन दलित सेना ही सर्वीकडे शाखा ओपन करून सर्वीकडे वाढवण्यात यावी, ही माझी विनंती. धन्यवाद.
त्याबद्दल युवराज मुळमाने यांनी तो त्यांनी सत्कार स्वीकारावा व इथून पुढे कामाला सुरुवात करावी मी असं जाहीर करतो.
त्यांनी जे आत्ता युवराज मुळमाने यांची निवड केली त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
मी बी बोलतो. इंडियन दलित सेनेच्या जिल्हा अध्यक्ष शहर.